आणि तुम्ही आता काळजी करू नका तुमच्या मागे आम्ही आहोत सगळेजण आणि करू कारवाई होईल थँक्यू सर आणि त्याच्या संदर्भात जी कंपनी कंपनी आहे ती देखील अशा प्रकारचे अनेक प्रकारचे कंपनी देखील गेली पाहिजे याची व्यवस्था आम्ही थँक्यू सर सर बाप्पा पण आले आणि उपचाराची सर जबाबदारी उपचाराची जबाबदारी आपण घेतोय उच्चाराचे आपण पूर्ण जबाबदारी घेतो साहेब आपण आपल्याकडून ते त्यांच्या पत्नी आहेत सर इथे भरल्याच हा हा त्यांना त्यांना पण आपण अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका